मांडवाच्या दारी ब्राह्मण मंगलाष्ट का बोलती मांडवाच्या दारी ब्राह्मण मंगलाष्ट का बोलती ऐकून गले की जोड जन्माचा सांगती ऐकून घे गले की जोड जन्माचा सांगती मांडवाच्या दारी आला आला ग कासार सार बरा लगनाचा चुडा त्याने आणला हिरवागार मांडवाच्या दारी बाईपूजी ते चुड्याला मांडवाच्या दारी पूजी ते चुड्याला पहिला मान दिला दिला अंबाबाईला मांडवाच्या दारी चुडाभर ती आया बाया माणाची सुवासीन अत्रि ऋषींची अणुसया मांडाची सुवासीन अत्रि ऋषींची अणुसया मांडवचा दारी भराया कोण ये ती मडवच दारी चुडाभराया कोणये ती री सितमाा शङ्करी पारवती रमाी सीतााई शङ्करा पर्ववती मण्डारी चुडाभरति सू सू मण्डव दारी चूडाभरति सू सू चुडाभराय आली आली विठ्ठलाची रूख मीन मांड वाचा दारी नवरीबाईला बोलवा मांड दारी नवरीबाईला बोलवा हिरवा चुडा तिच्या हातामध्ये ग भरवा दारी चुलती राहिली कामाची मांडवाच्या दारी चुलती राहिली कामाची भरती तिच्या हातामध्ये नवरंगी भरती तिच्या हातामध्ये नवरंगी मांडवाच्या दारी सुडा हिरवा भरला मांडवाच्या दारी सुडाहीर वा भरला सुख समृद्धि सौभाग्य लाभयला सुख समृद्धि सौभाग्य लाभयला